सुलतानपूर शिवारातील जखमी बिबट्या वन विभागाकडून जेरबंद, तात्काळ उपचारासाठी नाशिकला. शहादा तालुक्यातील सुलतानपूर येथे आज दुपारी तीन वाजेच्या सुमारास तेथील आश्रमशाळेच्या जवळ असलेल्या बाबळांच्या दाट झाडांमध्ये एका प्राण्याचा आवाज तेथून जाणाऱ्या एका ग्रामस्थाला आला. त्यांनी तिथे डोकावून पाहिले असता बिबट्या जखमी अवस्थेत झुडप्यांमध्ये अडकलेला दिसून आला. त्यांनी तात्काळ आरडाओरड सुरू केली. राणीपूर येथील वनक्षेत्रपाल व म्हसावद पोलिसांना संबंधित घटनेची माहिती देण्यात आली. वन विभागाने रेस्क्यू करत बिबट्याला सुरक्षित जेरबंद करीत राणीपूर येथे नेले. त्याची तपासणी केल्यानंतर तात्काळ रात्री उशिरा पुढील उपचारासाठी नाशिक येथे नेण्यात आल्याचे वन विभागाने सांगितले आहे. तरी जखमी अवस्थेतील बिबट्या हा त्या ठिकाणी कसा आला यासाठी सहाय्यक वनसंरक्षक संजय राज साळुंके यांनी घटनास्थळाची भेट दिली व संपूर्ण परिसराची पाहणी केली. जखमी बिबट्या हा कशामुळे जखमी झाला याची माहिती वन विभाग घेत असून खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन वन विभागाने केले आहे. परिसरात वन विभागामार्फत तपासणी सुरू असून त्या संदर्भात माहिती वनक्षेत्रपाल महेश चव्हाण यांनी दिली आहे. K ten news network, Shahada.